ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजां मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तगणांना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. परम नगरनिवासी परमपूजनीय रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांचे निर्णय भक्तांना त्यांच्या गुणवैशिष्ट्याप्रमाणे जे काही अनुभव आलेले आहेत ते मी आपल्याला सांगण्याचं हे एक सेवा सुरू केलेली आहे. आणि आज त्यातला मी म्हटलं चौसष्टावा व्हिडिओ करत आहे. हा चौसष्टावा व्हिडिओ हा माझे गुरुदेव भक्ताभिमानी होते. त्यांच्या भक्तांचाही त्यांना अभिमान असायचा. अर्थात ते भक्त हे जे त्यांचे सेवेकरी होते काय किंवा त्यांच्या अत्यंत जवळ त्यांच्या सानिध्यात होते, त्यांच्याबद्दल जर कोणी काही त्यांना वेडवाकडं बोललं तर ते त्यांना अजिबात आवडत नव्हतं. आणि म्हणून मी त्यांना भक्ताभिमानी असं म्हणतो. मी त्यांच्या सहवासात बराच काळ वाढलेलो आहे. साधारणपणे शहात्तरच्या आसपास माझं काही दिवस नगरमध्ये वास्तव्य होतं. माझे नगर जिल्ह्यात बदली झालेली होती आणि स्वाभाविकपणे माझी बदली झाल्यानंतर मी नगरमध्ये माझे काका अण्णा रेंघे यांचं तिथं वास्तव्य असल्यामुळे मला काही घर वगैरे बघण्याची काही गरज नव्हती, कारण मी तेव्हा अविवाहित होतो आणि एकटाच होतो. आणि मी लगेच उठून नगरला गेलो आणि नगरला काही दिवस राहत होतो. मग नगरला राहत असल्यामुळे साधारणपणे रोज संध्याकाळच्या वेळेस आरतीला जायचो आश्रमात आणि आरतीनंतर काही गुरुदेवांचे काही बोल ऐकायला मिळाले तर ते ऐकावेत. काही भक्तमंडळी तिथे बसलेले असायचे, त्या ह्याच्यात मला देखील बसायला मिळायचं. आणि त्यावेळेस असं म्हणजे त्याच्यानंतर जे ज्ञानसत्राच्या बैठकी सुरू झाल्या त्याला मात्र गुरुदेवांची अवश्य परवानगी घ्यावी लागत होती. पण मी शहात्तरच्या काळात अशी काही परवानगी वगैरे गरज नव्हती. आणि तसंही मी तुम्हाला सांगितलं, माझा आणि त्यांचा सहवास हा जास्त असल्यामुळे औपचारिकता काही फा फारशी आम्ही नव्हती. आणि मग संध्याकाळी ऑफिस सुटलं पाच साडेपाचला की मी आश्रमात जायचो. मग तिथे काही कामं असेल तर ती कामं करायची, आरती करायची, बैठक करायची आणि संध्याकाळी घरी यायचं. असा तो कार्यक्रम होता.
या सुमारास काय होतं, त्यावेळेस आमचा आश्रम जो होता तर नवीनच आश्रम, चौऱ्याहत्तर सालीच आपण तिथे राहायला गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी दत्तात्रय निवासात चौऱ्याहत्तर साली आपलं वास्तव्य सुरू झालं होतं. आणि त्यावेळेस रस्त्यावरती लाईट वगैरे असे फारसे कोणी काय आवर्जून लावायचं असं काही नाही, तरी पण म्युन्सिपल कौन्सिलनी त्या ठिकाणी ती व्यवस्था केलेली होती. आणि तो जो बटन होतं ते नगर मनमाड रस्त्यावर होतं. आता खरं म्हणजे आता आपण जर पाहिलं तर नगर मनमाड रस्ता आहे तो आता फार मोठा झाला आहे, तो आपल्या आश्रमाच्या अगदी जवळ आलेला आहे. पण त्यावेळेस एवढा मोठा रस्ता नव्हता, जेमतेम दहा फुटाचा रस्ता, एका वेळेस एक गाडी जाईल असं होता आणि दुसरी गाडी समोरून आली तर त्याला खाली साईडला उभं राहावं लागत असे, अशी ती व्यवस्था होती. आणि त्या ठिकाणी एक खांब होता, त्या खांबावर ते याचं बटन होतं. ते बटन रोज संध्याकाळी सहा साडेसहाच्या सुमारास आपल्या देवस्थानमधले जे काही त्यावेळचे सेवेकरी असतील ते तिथं जाऊन लावून येत असत. आता काय आम सेवेकरी म्हणजे माझंही वय काय त्यावेळेस फार नव्हतं, शहात्तर साली म्हणजे मी साधारणपणे एक पंचवीस एक वर्षाचा होतो. आणि त्यावेळेस जी काही जवळची सेवेकरी होते गुरुदेवांचे, साधारणपणे माझ्या समवयस्कच होते. काय त्यातल्या त्यात आमचा प्रभाकर काका थोडा मोठा होता, बाकी सगळे त्या पद्धतीचेच होते मुलं. आणि मग जर कोणाची तरी सायकल दिसली तर मग ते सायकल घ्यायचे त्या माणसाकडनं आणि सायकलवर जायचे. आता कसं आहे, लहान मुलांना कसं सायकल चालवायची त्यावेळेस आवड असायची, सायकल दिसली तर ते सायकलवर जायचे. आता कसं, आता लोकं लुना पोरं लुना वगैरे वापरतात, काय ॲक्टिवा वगैरे वापरतात, त्यावेळेस सायकलचा जमाना होता. आणि सांगायला काही हरकत नाही, आमचे एक नातेवाईकच त्या दिवशी सायकल घेऊन दर्शनाला आले होते आणि त्यांचं दर्शन झालं आणि ते त्या दत्तात्रय निवासाच्या पायरीवर थांबले होते. मग आमच्या सेवेकरी, मला वाटतं संजय देशपांडे होता का कोण होता ना माझ्या लक्षात येत नाही, नाव नावं लक्षात येत नाहीत. तर त्या सेवेकरांनी त्यांना सांगितलं की मला चावी बघू तुमच्या गाडीची, मला ते लाईट लावून यायचं आहे. ते आमचे जे नातेवाईक आहेत, माझे नातेवाईकच होते, तर त्या ग्रस्तांनी त्या सेवेकराला चावी द्यायला नकार दिला आणि चावी दिली नाही. मग तो सेवेकरी पायी जाऊन लावून आला. काय कसं असतं माहिती आहे का, कळत न कळत या गोष्टी गुरुदेवांच्या बरोबर पोचतात. आणि गुरुदेवांचे जे सेवेकरी होते ते अत्यंत जवळचे असतात. लक्षात घ्या, या परंपरेतले जे सेवेकरी सेवा म्हणून करणारी मंडळी असतात त्यांच्यावर सद्गुरूंचं फार विशेष प्रेम असतं. आणि त्या सेवेकरांना जर काही झालं तर ते त्यांना आवडत नाही. आणि मग ती गोष्ट त्यांना कळल्यावर त्यांनी माझ्याकडेच नाराजी व्यक्त केली. म्हणजे प्रमोद, अरे तुझे ते नातेवाईक आहेत, त्यांची सायकल इथं काही झिजणार होती का? एक थोडी दोनशे चारशे फूट सायकल गेली काय झिजणार होती का? या ग्रस्तांनी सायकल दिली नाही. आमच्या त्या आता माझं नाव लक्षात नाही, पण त्या सेवेकराला बटन दा लावायचं होतं, त्याकरता सायकल पण दिली नाही. अरे मग तुम्ही इथं दर्शनाला येता ते तुमच्या फायद्याकरताच फक्त येता का? तुम्हाला स्वतःला काही झीज नको का करायला? आणि खरोखरीच गुरुदेवांचं ते बरोबर होतं. म्हणजे सगळं तुम्हाला जर गुरुदेवांकडनंच पाहिजे असेल तर ती अपेक्षा तुमची गुरुदेवांनी पूर्ण करायची, बरोबर? आणि आपण काहीच करायचं नाही. त्या नाराजी व्यक्त केली. अर्थात ती नाराजी जरी व्यक्त केली तरी मी काय त्या नातेवाईकांना सांगायला गेलो नाही आहे की गुरुदेवांनी तुमच्यावर नाराजी व्यक्त केली. कारण माझा एक असा विश्वास होता, माझा एक समज होता की सद्गुरू जेव्हा अशा गोष्टी दखल घेतात तेव्हा त्या गोष्टी कळत न कळत त्या भक्तांवर कुठेतरी परिणाम करणारे असतात. आणि मग बऱ्याच वेळा असं होतं की हे चांगले येणारे जे भक्त असतील त्यांचा थोडा या मार्गाकडे ओढा कमी होतो, नंतर काहीतरी त्यांच्यावर काही ना काहीतरी संकटं येऊ शकतात. अर्थात मी त्याची काही मल्लिनाची तुम्हाला करणार नाही, फक्त गुरुदेवांनी काय केलं की आपल्या सेवेकराला या भक्ताने सायकल दिली नाही याचं गुरुदेवांना अत्यंत वाईट वाटलं आणि त्यांनी ती जी नाराजी आहे ती माझ्यावर व्यक्त केली. अर्थात गुरुदेवांचा असा काही हेतू नव्हता की मी त्याला जाऊन सांगावं, कारण गुरुदेव त्यांना स्वतः स्पष्ट बोलू शकले असते काय, पण तोपर्यंत ती वेळ गेलेली होती, ते गृहस्थ घरी गेलेले गेलेले होते, तो बोलण्याचा प्रश्न आला नाही. पण गुरुदेवांनी जे सांगितलेलं आहे ते आपण सगळ्यांनी लक्षात घेण्यासारखं आहे. जेव्हा आपली देवस्थानला काही ना काहीतरी उपयोग होणार आहे असं जेव्हा लक्षात येईल तेव्हा तो उपयोग होण्याकडे, आपला उपयोग होऊ देण्याकडे आपला कल असला पाहिजे, असा दृष्टिकोन सर्व भक्तांचा असावा, याकरता मी आपल्याला हे सांगितलेलं आहे. आज जरी गुरुदेव तिथं देहातीत देह देहावस्थेत नसले तर ते देहातीत अवस्थेत आहेत आणि त्यांना ज्याच्याकडनं जी सेवा करून घ्यायची ते करून घेत असतात. तेव्हा आपण सेवेसी असावे तत्पर, त्याप्रमाणे आपला कायम पाहिजे. म्हणजे काया वाचा मने करूनही आपल्याला ही सेवा करता आली पाहिजे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. गुरुदेव भक्ताभिमानी आहेत हा एक आत्ता मी जो अनुभव सांगितला तो माझ्या नातेवाईकांच्या संदर्भातला सांगितला आणि आज मी तुम्हाला माझ्या स्वतःच्या संदर्भात घडलेला एक अनुभव आहे. मोठं एकोणीसशे ब्याण्णवच्या आसपास, काय एक्क्याण्णव असेल त्या आसपास कधीतरी गुरुदेवांचं वास्तव्य पुण्याला होतं आणि पुण्याला वास्तव्य असल्यामुळे त्यावेळेस मी सकाळी किंवा संध्याकाळी दर्शनास जात असे.
तर एक असाच रविवार होता आणि मी दर्शनासाठी गेलो. गुरुदेव वाडिया कॉलेजमध्ये सुरू सरांकडे उतरलेले होते आणि त्या ठिकाणी त्या दिवशी त्या बैठकीत बरेच मोठे दिग्गज मंडळी बसलेले होते आणि काहीतरी असा त्या आपल्या लक्ष्मीमंडपाचं जे बांधकाम चालू होतं त्यावरनं विषय निघाला. आणि त्यावेळेस लक्ष्मीमंडपाचं बांधकाम आपल्याला करत असताना थोडी पैशाची चणचण भासत होती आणि गुरुदेवांचा पूर्ण त्यांच्या गुरुदेवां आमच्या गुरुदेवांचा त्यांच्या गुरुदेवांचा म्हणजे श्री गुरूंवर नरसिंह सरस्वतीवर पूर्ण विश्वास होता. ते म्हणले आपण काम हाती घेतलेलं आहे, हे देवाचं काम आहे, धर्माचं काम आहे आणि ते निश्चित पूर्ण होईल, आपण काही काळजी करायचं काही कारण नाही, आपल्याला योग्य रीतीने पैसे मिळतील. मग त्यावेळेस समोर जे काही भक्तमंडळी होते तर त्यांच्यापैकी काही लोकांनी सेवा केली होती, नाही नाही केली होती. तर एक दोन जणांना ते म्हणले की अरे ही तुम्हाला सुवर्ण संधी आहे, ज्याला सेवा करायची असेल त्यांनी करून घ्या, काय ही सेवा करून घ्या. त्यांनी पर्टिक्युलर व्यक्तीला असं सांगत होते अशातला काही भाग नाही, पण सगळ्यांना सांगितलं. आणि माझ्याकडे बघून सहजपणे म्हटले की प्रमोद, एखादा चेक फाडून टाकते. आता त्यावेळेस एक्क्याण्णव ब्याण्णव सालची गोष्ट आहे, चेक फाडून टाक असं जेव्हा गुरुदेव म्हटले तेव्हा चेक वगैरे, चेकचं जे वापर आहे ते आमच्यासारखे सामान्य माणसं कधी काही करत नव्हते. त्या काळात मला बँकेत पैसे म्हणजे आमचा पगार कॅशमध्ये मिळायचा, बँकेत जमा व्हायचा नाही. त्यामुळे बँकेत एक अकाउंट होता पण तो नाममात्र होता, तो नाममात्र होता. आणि गुरुदेव मला म्हणले की एक चेक फाडून टाक. आता चेकनी रक्कम देण्या एवढी एवढा जो बॅलन्स लागतो तो बॅलन्सही माझ्या बँकेत नव्हता. चेकबुक जे मेंटेन करण्याकरता जेवढा बॅलन्स लागतो तेवढा बॅलन्सही माझ्या बँकेत नव्हता. आणि गुरुदेव म्हणले एक चेक फाडून टाक. आता गुरुदेवांच्या मुखातनं शब्द गेलेले ही गुरु आज्ञा आहे. गुरुदेवांनी मला का सांगितलं ते मला माहीत नाही, पण कदाचित त्यांना असं वाटलं असेल हा नाठाळ माणूस कधी काही सेवा करणार नाही तर आपण आपल्या मुखातनं त्यांना सांगावं. आणि त्यांनी सांगितलं आणि मी हो म्हणलो. आता गुरुदेव म्हणले हो म्हणलंच पाहिजे ना मला, दुसरं मला म्हणजे म्हणण्याला पर्याय नाही, मला हो म्हणणं आवश्यक होतं, त्यांना रिस्पॉन्स देणं मला माझं कर्तव्य होतं आणि मी हो म्हणलं. तेवढ्यात देवस्थानचे एक त्यावेळचे ट्रस्टी आणि गुरुदेवांचे अत्यंत जवळचे भक्त सहज बोलून गेले ते म्हणले, प्रमोद, कराड बँकेचा चेक देऊ नको रे बाबा. आता ते गृहस्थ जे बोलले होते ते अत्यंत गमतीने बोलले होते, चेष्टेने बोलले होते. काय त्यावेळेस कराड बँक ही लिक्विडायझेशनमध्ये निघालेली होती आणि कराड बँकेचा कुठलाही चेक कॅश होत नव्हता. त्यामुळे ते गृहस्थ मला म्हणले, प्रमोद, की कराड बँकेचा चेक देऊ नको. आता ते गमतीने बोलले हे मला पण माहीत होतं, त्यामुळे मी काही त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही. पण दुसऱ्या क्षणाला सद्गुरू त्या भक्तांकडे बघून थोडे रागावलेच. ते म्हणले, तुम्ही असं कसं काय म्हणता, तो माझा भक्त आहे, तो मला फसवेल का कराड बँकेचा चेक देऊन, असं तुम्हाला वाटलंच कसं? आणि गुरुदेवांनी त्या ठिकाणी मी गुरुदेवांना फसवणार नाही एवढी ग्वाही दिली. याला मी भक्त अभिमानी म्हणतो. त्या गृहस्थांचा हेतू अजिबात वाईट नव्हता, ते चेष्टाच करत होते. फक्त काय झालं होतं माहिती आहे का, की आम्ही जेव्हा गुरुदेवांच्या पुढे बसायचो तेव्हा काही जे जुने भक्त होते त्यांचा आणि गुरुदेवांचा एक वेगळा रॅपो होता. आणि मग कळत न कळत आपण काहीतरी या ठिकाणी चेष्टा करतोय हे लक्षात यायचं नाही. आणि गुरुदेवांच्या बैठकीत सद्गुरू जेव्हा बोलत असतील तेव्हा कोणी असा विनोद करू नये हा संकेत असतो. पण त्यावेळेस ते गृहस्थ विसरले आणि घडून गेलं ते. पुढे काय आलं की गुरुदेवांनी मला आज्ञा दिली होती. मी तुम्हाला आधीच सांगितलं माझ्या बँकेत पैसे पण नव्हते, पण जे काही पैसे होते ते मला चेकऐवजी कॅशच देणं भाग होतं. आणि मग मी माझ्या काही जमवाजमवी करून जी काही मला सेवा अर्पण करायची होती ती करण्याकरता एक चार पाच दिवसांनी वाडिया कॉलेजमध्ये गेलो. तर वाडिया कॉलेजमध्ये गेल्यानंतर मला असं कळलं की सद्गुरू नगरला गेलेले आहेत. मग मी त्यानंतर नगरला पोचलो. मला सेवा तर अर्पण करायची होती. आणि मग नगरला गेल्यानंतर मी सद्गुरूंपुढे जी काय असेल ती सेवा त्याच्या चरणापुढे ठेवली. आणि सद्गुरू म्हणले, अरे काय रे प्रभू, चेक न आणता तू कॅशच आणली काय? नाही म्हटलं गुरुदेव, जमली कॅश होती आणली. तर मला काय त्यात हे नव्हतं. तर त्यांनी ताबडतोब सेवेकराला बोलवलं. ते म्हणले, असं कर, हे प्रभूंनी सेवा ठेवली ना, ही सेवा जमा कर आणि पावती तयार कर, त्याला पावती दे आणि त्याच्यावर जे गृहस्थ मला म्हणले होते कऱ्हाड बँकेचा चेक देऊ नको रे, तर त्यांची सही घे असं त्यांना सांगितलं. ते बाहेर बसले, त्यांची सही घे आणि त्यांना सांग प्रमोदनी चेक दिला नाही, रोख दिली रक्कम. म्हणजे भक्ताभिमानी किती असावं आणि ते लक्षात ठेवलं. आठ दहा दिवसापूर्वी जी काही घटना पुण्यामध्ये घडली होती ती नगरमध्ये गुरुदेवांनी लक्षात ठेवली आणि त्या ठिकाणी माझी मी बाजू घेतली असं म्हणणार नाही, कारण त्यांना आपल्या भक्ताचा कोणी अवमान करावा हे त्यांना मान्यच नव्हतं. आणि असं अनेक भक्तांच्या बाबतीत घडलेलं आहे. काही भक्तांच्या बाबतीत काही भक्तांच्या बाबतीत त्यांचं काही वेडंवाकडं वागणं असेल तर काही मंडळी तक्रार करायची, ते असं करतात, ते तसं करतात. तर खरं म्हणजे गुरुदेवांना अशा तक्रारी कोणी केलेलं आवडत नव्हतं, कारण गुरुदेवांचं प्रत्येकाकडे बारकाईने लक्ष असतं आणि गुरुदेवांचं लक्ष हे लौकिकात नाही अलौकिकात पण असतं. त्यामुळे साधारणपणे कोणीही आपल्या सद्गुरूंच्या जवळ कुठल्याही भक्ताची तक्रार करूच नाही हे खरं आहे. पण काही वेळेस अशी तक्रार केल्यानंतर देखील सद्गुरू त्या भक्ताची बाजूच घ्यायचे आणि त्यांना सांगायचे काय. पण काही वेळेस कसं असतं माहिती का, वयोमानाप्रमाणे वयोमानाप्रमाणे काही भक्त वागत असतात. काय प्रत्येकाला प्रौढत्वच येईल अशातला काही भाग नाही आहे. त्यामुळे काही गोष्टी घडत असतात. पण सद्गुरू आपल्या सेवेकरांचा आणि जे काही त्यांचे अन्यन्य भक्त होते त्यांच्या बाबतीत ते अभिमान बाळगत असत आणि तो वेळप्रसंगी बोलून दाखवत असत. असा माझे गुरुदेव जे भक्त अभिमानी आहेत हा अनुभव मी तुम्हाला मुद्दाम सांगितला. आज आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.